नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आता बातमी आहे पाहूया सविस्तर नांदेडच्या किनवट तालुक्यातील चिखली गावात आज पहाटे पाच वाजता वन विभाग आणि पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवत लाखोचे चोरीचे सागवान जप्त केले आहे जवळपास दोनशे पोलीस आणि वन कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते मात्र या कारवाई दरम्यान वन तस्करांनी केलेल्या दगडपेखीत वन अधिकारी जखमी झाले असून पोलिसाच्या एका जीपची झाली आहे या कारवाई दरम्यान शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी अठ्ठावीस हल्लेखोराविरुद्ध किनवट पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले मागील गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस विभाग सागवान लाकूड साठा प्रकरणी वन विभाग आणि अवैध ऑटो रिक्षे प्रकरणी प्रादेशिक परिवहन विभाग यांनी आज शुक्रवारी पहाटे चिखली बुद्रुक येथे संयुक्त कोमिक ऑपरेशन केले त्यात बहुतांश मुद्देमाल हस्तगत केला असून परंतु वन तस्करांनी या पथकावर दगडफेक करून सिंदखेड पोलिसांच्या गाडीच्या काचा फोडल्या माहूरचे वन परिक्षेत्र अधिकारी जाधव यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली अनेक कर्मचारी जखमी झाले आहेत हल्ला केल्या केल्याप्रकरणी अठ्ठावीस हल्लेखोराविरुद्ध किनवट पोलिसांमध्ये गुन्हे दाखल केले असून या विशेष मोहिमेत पोलीस विभा, विभागातर्फे फरार आणि पाहिजे असलेले आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक या मोहिमेत सामील झाले होते ऑटोसह चोरीला गेलेल्या वाहनाच्या तपासकामी तसेच अवैध वृक्षतोड करून सागवान लाकडाची साठवणूक केल्याच्या माहितीवरून वन विभागाचे संयुक्त कोमिंग ऑपरेशन ब्ल्यू मून साठी पथक चिखली येथे बुद्रुक आज सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास गेले होते गावातील वन तस्करांनी पथकावर दगडफेक केली या दगडफेकीत वन वनपरिक्षेत्र अधिकारी जाधव व काही कर्मचारी जखमी झाले दगडफेकीत शिंदखेड पोलीस स्टेशनच्या पोलीस वाहनाच्या काचा फुटल्या आहेत पथकाने केलेल्या कारवाईत अंदाजे दोनशे घनफूट सागी कट साईज लाकूड आणि इमारती लायक पाच लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पुसद वन विभागाचे उपवन संरक्षक बी एम स्वामी यांच्याकडे नांदेड वन विभागाचा तात्पुरता कार्यभार असल्याने त्यांच्या आणि पोलीस अधीक्षक नांदेड अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे पोलीस उपअधीक्षक उप रामकृष्ण मळघाने सहाय्यक वन संरक्षक किनवटचे गणेश गिरी वन परिक्षेत्र अधिकारी प्रमोद राठोड वनपरिक्षेत्र अधिकारी माहूर रोहित जाधव वनपरिक्षेत्र अधिकारी इस्लापूरचे सचिन धनगे वनपरिक्षेत्र अधिकारी अपारापेठचे उमेश ढगे वनपरिक्षेत्र अधिकारी स्ट्राईक फोर्स इस्लापूर अमोल काशीकर परिवहन विभागातर्फे मोटर वाहन निरीक्षक तपकिरे व त्यांचे सहकारी सर्व वनपाल वन किनवटचे पोलीस निरीक्षक बिर्ला माहूरचे पोलीस निरीक्षक मुळे शिंदखेडचे पोलीस निरीक्षक जाधव सर्व वनरक्षक दंगल नियंत्रक पथकाच्या दोन तुकड्या पोलीस अधिकारी व कर्मचारी आणि वन विभागाचे एकशे वीस अधिकारी व कर्मचारी या पथकात सहभागी झाले होते तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची